उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपण काही काही वेगवेगळे सरबताचे प्रकार करणार आहे आणि आज आपण करणार आहे मस्त असं लेमन मोजितो. मोजितो सगळ्यांना खूप आवडतं आणि पटकीने होणारं आणि अतिशय आपल्याला शरीराला थंडावा देणारं असं हे सरबत आहे. एक लहान मुलांना आणि मोठ्यांनाही हे नक्की आवडतं. तर आपण पटकीने हे सरबत करूया आणि तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करायला मात्र विसरू नका. मोजितो करण्यासाठी आपण इथे 1 कप साखर घेतलेली आहे. त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि हे शुगर सिरप करून घ्यायचं आहे. शुगर सिरप करून ठेवलं की आपलं सरबत लवकर होतं, साखर विरघळायला वेळही जात नाही. कायम घरात उन्हाळ्याच्या दिवसात असं सिरप करून ठेवावं, कोणत्याही सरबतासाठी सोपं पडतं. आपलं झालेलं आहे आणि आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. हे सब्जा बी आहे, हे आपण भिजत घालायचं आहे. हे तुम्हाला कुठेही किराणा दुकानात वगैरेही मिळतं. उन्हाळ्यामध्ये मुद्दाम चांगलं सब्जा बी. आपण आता एक लिंबू चिरून घेऊया. याचे बारीक छोटे पीस करायचे. हे बघा, 8 तरी पीस व्हायला पाहिजेत. अतिशय मस्त टेस्ट असते मोजितोची आणि वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये असतं. हे आत्ता आपण करतो हे लेमन मोजितो करणार आहे. यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत. उन्हाळ्यामध्ये थंडावा देण्यासाठी वेगळी वेगळी आपल्याला सरबत लागतात. हे बघा, असे पीस आपण केलेले आहे. बिया सगळ्या मी बाजूला काढते. आता आपण पुढची प्रोसिजर काय करूया बघूया. आता इथे आपण एक छान असा ग्लास घेतलेला आहे. ग्लास पण तितकाच आपला चांगला पाहिजे. आता आपण यामध्ये असे हे लिंबाचे तुकडे घालायचे आहेत. असे साधारण आपण एका ग्लासला आपल्याला अर्ध लिंबू तरी पाहिजे एवढं घेतलेलं आहे. त्यानंतर आपण पुदिना साधारण एक 5-6 पानं, हे बघा असा ताजा छान पुदिना घ्यायचा. मोजितो म्हणजे मुख्य पुदिन्याचा फ्लेवर याला आहे. असा तोडून घ्यायचा आणि आपल्याकडे लाकडी किंवा असा हलका असा काहीतरी दांडा म्हणजे आपला बत्ता म्हणतात तसा हवा. हे बघा, हे असं मी पुदिना थोडा घातलेला आहे. लाकडी बत्ता असेल तरी घ्या, माझ्याकडे हा असा प्लास्टिकचा आहे जाड. हे बघा, हा असा लाकडी आहे, कारण ग्लास दुखावला जाऊ नये. लिंबाचा रस तर निघायला पाहिजे आणि ग्लास तर दुखावला जायला नाही पाहिजे. अतिशय सुंदर टेस्ट. तुम्ही जर प्रथमच व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा.
पुदिन्याचाही वास यायला पाहिजे आणि लिंबाच्या सालाचा मुख्य वास यायला पाहिजे याला. हे अशीच सर्व करायची एक स्टाईल आहे. बघा रसही सगळा निघतोय. थोडंसं जास्तच आंबट असतं हे आपल्या रेग्युलर सरबतपेक्षा. काही होत नाही आहे ग्लासला. ही 5 ते 10 मिनिटातच बघा असं आपलं सब्जा बी भिजलेलं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये लक्षात ठेवा, कुठलंही सरबत असलं तरी थोडंसं सब्जा बी अगदी एक चमचाभर असेल तरी 4 जणांना पुरतं. हे या ग्लासमध्ये आपण घालायचं आहे. चवीपुरतं आपल्याला मीठही घालायचं आहे. हे मीठ घालते मी, सब्जा बी घालते. सगळं हे एकत्र झालेलं आहे आणि आपण शुगर सिरप केलेलंच आहे ते आता घालायचं. आपण हे शुगर सिरप घातलेलं आहे, केलेलं आहे ते साधारण आपल्याला एक 2 ते 3 चमचे साखरेचं असं, कारण हे थोडंसं आंबटही असतं. आपल्याला लिंबूही थोडंसं पिळायचं आहे. बघा मी छोटा पीस लिंबाचा यामध्ये पिळते. थोडं पाणी घालायचं, साधारण अर्धा ग्लास हे व्हायला पाहिजे. वा मस्त वासही येतोय लिंबाचा मला करतानाही, पुदिना आणि लिंबू. आणि यामध्ये आता आपल्याला सोडा घालायचा आणि लगेच बर्फही टाकायचा आहे. अशा आईस क्यूब टाकायच्या आणि असं आपलं हे मोजितो तयार झालेलं आहे. नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईकही करा.